छत्रपती संभाजीनगरचा Loksabha मतदारसंघ यंदा चांगला चर्चेत आहे. अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर Loksabha मतदारसंघात तब्बल सदोतीस उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये महायुतीचे संदीपान भुमरे, महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे आणि एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्याशिवाय दोन हजार एकोणीसची निवडणूक गाजवलेले हर्षवर्धन जाधव आणि vanchit बहुजन आघाडीचे अफसर खान या उमेदवारांचाही समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पण दोन हजार एकोणीस पासून शिवसेनेच्या या बालेकिल्ल्याला तडे जायला सुरुवात झाली. शिवसेनेत पडलेली फूट असो किंवा इम्तियाज जलील यांच्या मागे उभी असलेली मुस्लिमांची ताकद असो किंवा हर्षवर्धन जाधव यांच्यासारख्या उमेदवारामुळे हिंदू मतांमध्ये होणारं विभाजन. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा खैरे आणि भुमरे हे समोरासमोर उभे ठाकलेत. शिवसैनिकांच्या या भांडणात इम्तियाज जलील यांना फायदा होणार का? हिंदू मतांमधली फूट कोणाला फायदेशीर ठरणार आणि ओबीसी टक्का किती निर्णायक ठरणार, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. छत्रपती संभाजीनगर Loksabha मतदारसंघाचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून संदीपान भुमरे तर एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे तिघे जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन हजार एकोणीसला shivsena एकत्र असताना एमआयएमच्या इम्तियाज जलीलांनी खैरेंचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या आधी चंद्रकांत खैरे हे सलग चार वेळेला छत्रपती संभाजीनगरमधून खासदार म्हणून निवडून येत होते. शिवसेनेतल्या बंडानंतर सगळं गणित अगदी बदलून गेले आणि त्यामुळे दोन हजार चोवीसला असे कोणते मुद्दे आहेत जे छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार ठरवणार हे आपण बघू. आता पहिला मुद्दा आहे मराठा फॅक्टर. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगर हे शहर या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी राहिलं होतं. दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन जाधव हे मराठा समाजाचे नेते म्हणून निवडणुकीला उभे होते आणि त्यांना तब्बल अडीच लाख मतं पडली होती. त्यामुळे यंदा ही मराठा मतं कोणाच्या पारड्यात जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हर्षवर्धन जाधव यंदाही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मागील निवडणुकीत जाधव यांना अडीच लाख मतं मिळाल्यामुळे चंद्रकांत खैरेंच्या मतांचं विभाजन झालं होतं आणि त्यामुळेच इम्तियाज जलील फक्त काही हजार मतांनी निवडून आले होते. यंदा परत तशीच परिस्थिती निर्माण झाली तर इम्तियाज जलीलांना मतविभाजनाचा फायदा होऊ शकतो आणि पुन्हा एकदा ते निवडणुकीत बाजी मारू शकतात. आता पुढचा मुद्दा येतो ते शिवसेनेतली फूट आणि हिंदू मतांचं विभाजन. दोन हजार एकोणीसला निवडणुका शिवसेनेनं एकत्रित shivsena म्हणून लढवल्या होत्या. बाळासाहेब ठाकरे यांचं मराठवाड्यातलं प्रमुख पॉवर हाऊस अशी छत्रपती संभाजीनगरची ओळख होती. यंदा पहिल्यांदाच शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत होती. त्यामुळं खैरे आणि भुमरे यांच्या उमेदवारीमुळे आतापर्यंत एकत्रित असलेली शिवसैनिकांची मतं विभागली जाणार आहेत. पर्यायानं याचा फटका खैरे आणि भुमरेंना बसणार आणि फायदा मात्र इम्तियाज जलील यांना होणार, कारण की त्यांच्या मागं मुस्लिम समाजाची एकत्रित मतं असणार आहेत. त्यामुळे शिवसेनेत फूट पडल्यानंतर जो उमेदवार जास्त शिवसैनिकांची मतं खेचेल तो उमेदवार जिंकण्याची शक्यता जास्त आहे. आता इथे पुढचा मुद्दा येतो तो ओबीसी मतांचं गणित.
छत्रपती संभाजीनगर Loksabha मतदारसंघात एकूण वीस लाख एकसष्ट हजार दोनशे वीस मतदार आहेत. मागच्या वेळेला जवळपास साठ टक्के मतदान या मतदारसंघात झालं होतं. या वीस लाख मतदारांपैकी जवळपास पावणे सात लाख मतदार हे ओबीसी प्रवर्गातून येतात. त्यामुळे जशी मराठा मतं ही निर्णायक असणार आहेत तशीच ओबीसी मतं देखील तेवढीच महत्त्वाची आणि निर्णायक ठरणार आहेत. महाराष्ट्रभर भाजपच्या मागं ओबीसी समाज कायम उभा राहिलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील ओबीसी मतही भाजपच्या रूपानं जर भुमरेंना मिळाली तर त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी जाऊ शकते. आता पुढचा मुद्दा येतो ते मुस्लिम मतांचं गणित. छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास साडेतीन ते चार लाख मतं ही मुस्लिम समाजाची आहेत. याशिवाय अनुसूचित जातींचे अडीच लाख तर अनुसूचित जमातीचे एक लाखाचे असे एकूण साडेतीन लाख मतं आहेत. मागच्या वेळेस मुस्लिम अधिक अनुसूचित जाती जमातींच्या मतांचं समीकरण मांडत vanchit आणि एमआयएमनं युती केली होती आणि ही युती संभाजीनगरमध्ये यशस्वी झाली होती. मात्र यावेळेस vanchit बहुजन आघाडीनं वेगळा उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये उतरवलाय. त्यामुळे vanchitची अनुसूचित जाती जमातींची मतं ही इम्तियाज जलील यांना मिळण्याची शक्यता यावेळेस कमी आहे. मात्र मुस्लिम समाजाची असलेली चार लाख मतं ही एकत्रितपणे जलीलांना मिळाली तर मात्र जलील ही चमत्कार करू शकतात. कारण harshavardhan Jadhav, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये हिंदू मतांचं विभाजन होणार हे नक्की. त्यातही मराठा आणि ओबीसी यांच्या मतांचं विभाजन या तीन उमेदवारांमध्ये होणार. त्यामुळे एकूण परिस्थिती बघता हिंदू, मराठा, ओबीसी या तीन मुद्द्यांवर हिंदू मतांचं विभाजन होऊ शकतं आणि त्याचा फायदा मात्र हा इम्तियाज जलील यांना होऊ शकतो. तर छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार कोण ठरवणार, मराठा, ओबीसी की मुस्लिम? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.